महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. कळवण वाडी बुद्रुक येथे आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी. कळवण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वाडी बुद्रुक येथे आदिवासी स्वातंत्र्यवीर व क्रांतिकारक बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावकऱ्यांच्या उपस्थितीत त्यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी अरुण निकम, ज्ञानदेव पवार तसेच ग्रामपंचायत सचिव हेमंत पगार यांनी मनोगत व्यक्त करत बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्याचा वेध घेतला. त्यांनी आदिवासी समाजाच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याची आठवण करून देत समाजातील ऐक्य, शिक्षण आणि जागरूकतेचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाला ग्रामस्थांसह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या संयुक्त प्रयत्नातून हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.